नमस्कार, इचलकरंजीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी. सध्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशान्वये संपूर्ण मराठा समाज आता एकवटला आहे. यातच सकल मराठा समाज बांधव इचलकरंजी यांच्या वतीने नियोजनपूर्व ही आढावा बैठक आज आयोजित करण्यात आली होती. एकीकडे इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न तर दुसरीकडे मराठा आरक्षण या दोन्ही बाबीवरती राज्यकर्त्यांनी दुर्लक्षच केलं आहे असा आरोप या बैठकीवेळी निघत होता. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी हा समस्त मराठा समाज एकवटलेला दिसून येत आहे. या बैठकीवेळी इचलकरंजीसह आजूबाजूच्या विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण मराठा समाज बांधवांना एकत्र करून हा निर्णय घेतला जाईल असे मत या बैठकीवेळी व्यक्त करण्यात आले. मराठा समाजाचा वापर फक्त मतदानासाठी होतो असा नाराजीचा सूर आजच्या बैठकीवेळी दिसून येत होता. या बैठकीवेळी समस्त शहरातील विविध संघटना, पक्ष, गट, तट, राजकारण सोडून फक्त सकल मराठा समाज बांधव या एकाच भावनेने प्रेरित होऊन आज समाज बांधव एकवटलेला दिसून आलेला आहे. सकल मराठा समाजाचे संतोष सावंत, मोहन मालवणकर, पुंडलिकभाऊ जाधव, त्याचबरोबर रमेश पाटील यांचेसह आदी मराठा समाज बांधव पदाधिकारी उपस्थित होते. येणाऱ्या कालखंडामध्ये हा समस्त मराठी समाज आता एकवटून ही निवडणूक लढवू असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता आमचा गैरवापर होऊ देणार नाही अशी शपथ आजच्या बैठकीमध्ये दिसून येत होती. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशान्वये जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत ठोस निर्णय घेतला जाणार नाही असे मत यावेळी पुंडलिक भाऊ जाधव यांनी व्यक्त केले आहे. एकीकडे आरक्षण, सुळकूट पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर मराठी मुलांसाठीचा नोकरीचा प्रश्न असे अनेक विविध प्रश्न कित्येक वर्ष झालं प्रलंबित आहेत, तरीही या मागण्या पूर्ण केल्या जात नाहीत असा आरोप या बैठकीवेळी करण्यात आला आहे. आता येणाऱ्या कालखंडातच ही निवडणूक नेमकी कशी असेल, गट तट राजकारण सोडून समस्त मराठा समाज बांधव आता एकवटून नेमका काय करणार याचे चित्र थोड्याच दिवसामध्ये आपल्याला समोर येणार आहे. तोपर्यंत बघत राहा फक्त Shivrajya News.
आणि लोकसभेच्या निवडणुका आलेत, त्या लोकसभेच्या तोंडावर निवडणुका आहेत म्हणून शासनाने देखील बऱ्यापैकी गडबड केलेली आहे. उपोषण कसं थांबल, उपोषणाला त्यांना काही सांगून कसं थांबवता येईल, आरक्षण द्यायचंच आहे पण ते कसं देता येईल, कुणाचं झेपतंय कुणाला नाही झेपतंय त्याची कागदपत्रे चेक करा आणि भरायला जावा. हा असा देखील आपल्या कार्यकर्त्यांना उपद्व्यापाचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी अतिशय शांततेनं विचार केलेला आहे असं मला वाटतंय. आणि म्हणूनच त्यांनी आता असं असा संदेश दिला कसा संदेश दिलाय की आपण सगळेजण मिळून काम हे करायचंच आहे, निवडणुकीला राहायचंच आहे, पण प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून एखादा चांगला कार्यकर्ता कसा उभा करता येईल आणि तोडीस तोड कसा त्याला निवडून आणता येईल या दृष्टिकोनातून वाटचाल करूया, असा त्यांचा विचार आहे, असं मला अंदाज येतोय त्यांच्या एकूण या कामकाजाच्या राजनीतीचा. आणि म्हणून मी तुम्हा मंडळींना एवढंच सांगेन या निमित्तानं, तुम्ही आम्ही सगळेजण ती दिशा ठेवून, बरोबर आहे संतोषराव, अरविंद, बरं आपण सगळेजण.